महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी सायंकाळी नाशिकच्या सातपूर येथील हॉटेल डेमोक्रसी येथे शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश सोहळा उत्साही वातावरणात पार पडला. कामगारांची लोकवस्ती म्हणून ओळख असलेल्या नवीन नाशिकच्या विजयनगर दत्त चौक भागातील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र काशिनाथ जाधव यांचा देखील असंख्य मित्रपरिवारासमवेत पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला. तत्पूर्वी दत्त चौक येथील श्री साईबाबा मंदिरात विधिवतरित्या श्रीफळ वाढवून जितेंद्र जाधव यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीस सुरुवात केली. यावेळी पुण्याचे माजी नगरसेवक विनोद कदम, सचिन कळसरे, अमर वझरे, राजाभाऊ बोडके, संजय अहिरे, विवेक पाटील उपस्थित होते. प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील अनेक विकास कामे ही खुंटलेली आहेत. कायमच चर्चेत असणारा पेलिकन पार्कचा प्रकल्प अजूनही मार्गी लागलेला नाही. भविष्यात जनता जनार्दनाने साथ दिली तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनात प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकू असा विश्वास यावेळी जितेंद्र जाधव यांनी व्यक्त केला.
विचार आहे पुढच्या भविष्य काळात?
भविष्यकाळात असं आहे की आपले साहेबांचं तर धोरण चांगलंच आहे, शिंदे साहेबांचं, उप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं तर धोरण चांगलंच आहे. कारण की लाडकी बहीण योजना याच्यामध्ये भरपूर जणांना सवलती भेटलेल्या आहे, त्यांना त्यांचे सगळं काही व्यवस्थित चालू आहे. तर त्या पद्धतीने म्हणजे शिंदे साहेबांचं धोरण चांगलं असल्यामुळं मी त्या पक्षात प्रवेश करत आहे. माझ्या असंख्य भावा मित्रांसोबत, आमच्या आया बहिणी बी परत माझ्याबरोबर सगळ्यांची खंबीर साथ आहे मला. आणि जे बघतोय आमच्या एरियातून तर शक्यतो लोकांना बेरोजगार नाही आहे आणि आपला जो कामगार वर्ग आहे, सिडको हा कामगार वर्ग आहे आपला पूर्णपणे. आणि इथं काय बेरोजगार नसल्यामुळे आता खूप दिवसापासून जे आपलं पेलिकन पार्क आहे ते असंच पडलेले आहे, दहा ते पंधरा वर्ष झालेले, तिथं फक्त येतात ते नारळ फोडतात ते आणि पुढं काही कामच होत नाही आहे. तर सगळ्या माझ्या इथल्या भाऊ बहीण माता भगिनी म्हणे की इथनं कोणीतरी आपला एक उमेदवार हक्काचा पाहिजे आणि की जितू भाऊ तुम्ही एक प्रयत्न करा म्हणे. आणि ते एक म्हणताना प्रयत्न देते परमेश्वर, त्या हिशोबाने मी मग सगळ्यांना विचारून आपले साईसेवक मित्रमंडळ आहे की जे अठरा एकोणीस वर्षापासून आपण साई पालखी काढतोय, त्याच्यानंतर सगळे सामाजिक कार्य आपण इथून करतो. तर त्या हिशोबाने म्हटलं चला मग एक सुरुवात करून टाकू चांगल्या याला. आणि योगायोग असा झाला की शिंदे साहेबांचा आज दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये मग आमचे विनोद भाऊ कदम आहे जे पुण्याला असतात, ते नगरसेवक आहे, मग त्यांच्या अनुषंगाने मी पूर्णपणे हे सचिन भाऊ आहे, आमचे पूर्ण मित्र परिवार आहे, भाऊ सगळे भाऊ लोक आहे माझे, हे सगळ्यांनी मला म्हणे तुमच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही तुझ्यासाठी प्रयत्न करू म्हणे, तर तिकिटापासून आणि सगळ्याच गोष्टीपासून. तर अशा हिशोबाने मी शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहे. आणि
साधारणतः किती युवक आपल्याबरोबर प्रवेश करताय?
तरी साधारण आपल्याबरोबर तरीसुद्धा दोनशे तीनशे युवक आहे, महिला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचा आपण प्रवेश घेणार आहोत.
कोणत्या प्रभागातून तुम्ही निवडणूक लढ?
आपण एकोणतीसमधून इच्छुक आहोत आणि त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत.
प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काहीतरी बदल घडला पाहिजे आणि तो बदल जितेंद्र जाधव हे नक्कीच घडवून आणतील असा विश्वास यावेळी मित्र परिवाराने व्यक्त केला.
ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये आगामी निवडणूक येणार आहे, ज्या पद्धतीने सध्याचं सरकार जे चांगल्या पद्धतीने काम करतंय, म्हणजे रोजगार निर्मिती असो, आत्ता जो दुष्काळ झाला त्याच्यामध्ये जो ज्या प्रकारे सरकार काम करतंय या अनुषंगाने आत्ता आमचा प्रभाग क्रमांक एकोणतीस आहे. जे कोणते चांगले नगरसेवक असतील त्यांनी काम केलंय, काही फक्त नावाला निवडून आले होते, तर त्या अनुषंगाने आमच्यामधला जीवाभावाचा एक कोणीतरी आमचा सारखा भाऊ नाहीतर आमचा मोठा भाऊ मित्र कोणीतरी पुढे गेला पाहिजे आणि ज्याच्या ज्याची प्रशासनावर चांगली पकड आहे, ज्याचं चांगल्या लोकांसोबत उठणं बसणं आहे, सर्वांसोबत संवेदनशीलपणे बोलणं आहे, नम्रतेने बोलणं आहे, आई वडील धाऱ्या माणसांचा आदर करणं आहे, असा आम्हाला कोणता तरी एक व्यक्ती लागत होता. तो आम्ही जितूबाबा जाधव यांना मानतो. आणि जितूबाबा सोबत प्रभाग क्रमांक एकोणतीस मधला असंख्य मित्रपरिवार असो, आईबाप मोठे माणसं असो, हे सगळे जितूबाबा सोबत आहे. जितूबाबांकडनं आमची एकच अपेक्षा आहे आणि आम्ही त्यांना शिंदे गटच का सांगितलं की शिंदे साहेबांनी जे मागच्या चार ते पाच वर्षांमध्ये जे धडाडीचे निर्णय घेतले तेच आमच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस साठी जितूबाबां ते रोजगार निर्मिती असो, आज पेलिकन पार्कचा प्रश्न आहे, आज विद्युत तारांचा प्रश्न आहे, जे पण काही प्रश्न असतील ते जितूबाबां थ्रू आमचे मार्गी लागतील ही आमची अपेक्षा अपेक्षा आहे. म्हणून जितूबाबा जाधव हे शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एक आमच्या प्रभाग क्रमांक एकोणतीसला चांगलं वेगळं वळण आणतील, चांगली नवीन दिशा देतील ही आमची इच्छा आहे. म्हणून जितूबाबा जाधव यांनी चांगल्या आणि स्वच्छ मनाचा माणूस म्हणजे शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांचा पक्ष जितूबाबांनी निवडलेला आहे. जितूबाबा जाधव आगे बढ़ो, जितूबाबा जाधव तुम आगे बढ़ो.
शिवसेना हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज आमचे मोठे बंधू जितूबाबा जाधव हे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करताय. प्रभाग क्रमांक एकोणतीसचा जर विचार केला तर बरेच नगरसेवक आले गेले आले गेले, परंतु हा विकास कुठेतरी खुंटल्याची खंत ही प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. प्रत्येक आपल्या हक्काचा माणूस जेव्हा नगरसेवक होईल नक्कीच या प्रभागाचा विकास होईल, यात तीळ मात्र शंका नाही.
शेकडो मित्र परिवारांच्या उपस्थितीत स्थानिक परिसरातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी महिला भगिनींनी जितेंद्र जाधव यांचं औक्षण केलं. यानंतर हॉटेल डेमोक्रसी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जितेंद्र जाधव यांचा शिवसेना शिंदे गटात स्वागत केलं. या प्रसंगी व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, सचिव राम रेपाळे, आमदार किशोर दराडे, उपनेते अजय बोरस्ते, नरेंद्र दराडे, हेमंत गोडसे, विजय करंजकर, विलास शिंदे, प्रवीण तिदमे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीच्या सभागृहात कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे आगे बढोच्या घोषणा दिल्या. यावेळी अश्विन बडगुजर, ईश विश्वनाथ इप्पर, तुषार पाटील, राहुल रुम, ऋषिकेश पानपाटील, भूषण निकुम, बंटी विस्पुते, रोहित रोकडे आदींसह असंख्य मित्रपरिवार उपस्थित होता. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये निवडणूक लढवण्याचा त्यांचा मानस आहे.
एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.